असताना या समाजानं माझ्या ज्ञानोबारायाला आई आणि बापाचं प्रेम मिळू दिले नाही. आता संपूर्ण जगाची मायबाप माझी ज्ञानराज माऊली झाली. बोला साहेब, काय दिलं या समाजाला लोकांनी? काय दिलं या समाजानं संत असताना? बोला, दिला तो केवळ त्रास. अहो, मुक्ताबाईला भूक लागली म्हणून मुक्ताबाईनं एक दिवशी ज्ञानोबारायाला सांगितलं, दादा आळंदीमधून काहीतरी मला भिक्षा घेऊन या खायला. अरे ज्ञानोबारायानं आळंदीमध्ये गेले. आळंदीमध्ये जाऊन प्रत्येकाचा दरवाजा वाजवला. दरवाजा वाजवल्या बरोबर लोकांना ज्ञानोबारायाचा चेहरा पाहिला की ज्ञानोबारायाला बोलायला सुरू केलं, बाटलो आम्ही, अरे बाटली आमची आळंदी, संन्यासाची लेकरं आहेत तुम्ही, बाटवली आमची आळंदी, बाहेर व्हा आळंदीच्या, बंदी आहे तुम्हाला आळंदीमध्ये. काय वाटत असेल हो ज्ञानोबाराया? खरं सांगू का बाबा, कधी कधी आपल्याच माणसाला आपल्या लोकांची किंमत कळत नाही. महत्वाचं बोलून जाईल मी, थोडं लक्षपूर्वक ऐकलं तर तुम्हाला कळेल. कधी कधी आपल्याच लोकांना आपल्या लोकांची किंमत कळत नाही. आणि खरं सांगू तुम्हाला, तुम्हाला जर योग्य माणसाची किंमत नाही कळाली तर आपल्या जीवनामध्ये काही अर्थ नाही. सांगून जाईन तुम्हाला, थोडं लक्षपूर्वक ऐका. काय असतं बघा, एक गुराखी रानामध्ये गुरं चारत होता आणि गुरं चारत असताना त्याला एक हिरा सापडला. अनमोल किमतीचा हिरा त्या गुराख्यानं घेतला आणि त्याच्याकडे एक गाढव होतं, त्या गाढवाच्या गळ्यात बांधला. एवढाच नाही तर तो रोज तो गाढवाला आंघोळ घालायचा, तो हिरा काढायचा गळ्यातला आणि त्या हिऱ्यानं गाढव घासायचा आणि घासून ठेवला की पुन्हा हिरा त्या गाढवाच्या गळ्यात बांधायचा. एक दिवशी त्याच अरण्यातून एक रत्न पारखी निघाला आणि रत्न पारख्याची नजर बरोबर गाढवाच्या गळ्यातल्या अनमोल किमतीच्या हिऱ्यावर पडली. रत्न पारखी त्या गुराख्याच्या जवळ गेला आणि काय म्हणला माहितीये, ए गुराखी दादा, त्या गाढवाच्या गळ्यात बांधलेला हिरा, त्या गाढवाच्या गळ्यात बांधलेली वस्तू मला दे ना, त्या वस्तूची तुला दहा रुपये किंमत देतो. त्या गुराख्याला आनंद वाटला. तो गुराखी म्हणला, अरे मला तर फुकट मिळालेली ही वस्तू आहे आणि त्या फुकट मिळालेल्या वस्तूचे मला दहा रुपये जर मिळत असतील तर ही वस्तू द्यायला काही अडचण नाही. म्हणून त्यानं गाढवाच्या गळ्यातला हिरा काढला आणि रत्न पारख्याच्या हातात दिला आणि त्याच्या मोबदल्यामध्ये दहा रुपये घेतले. रत्न पारख्याला आनंद झाला, अनमोल किमतीचा हिरा आता मला मिळाला, मी करोडपती होणार. हातामध्ये हिरा घेतला आणि रवी महाराज रत्न पारखी फक्त चार पावलं पुढे चालला. बरोबर चार पावलं पुढे चालल्या बरोबर हातातला हिरा खाली पडला आणि फुटून गेला. त्या रत्न पारख्यानं त्या हिऱ्याला प्रश्न विचारला, का रे हिरे दादा, अरे तू माझ्या हातातून खाली पडला तर फुटला का? आतापर्यंत तुझी जागा तिथं नव्हती, आतापर्यंत तू योग्य जागेवर नव्हता तरी सुद्धा तू खुश होता. आता तुला मी योग्य जागेवर घेऊन चाललो तरी तू दुःखी काय? याचं उत्तर मला दे, का फुटलास? त्यावेळेस हिऱ्यानं दिलेलं उत्तर फार सुंदर आहे. हिरा काय म्हणला माहितीये, मालक आतापर्यंत मी गाढवाच्या गळ्यात होतो, मी सुखी होतो, कारण माझ्या आतापर्यंतच्या मालकाला माझी किंमत माहित नव्हती. पण आता मला दुःख या गोष्टीचं झालं की तुम्हाला माझी किंमत माहित असून सुद्धा तुम्ही माझी योग्य किंमत केली नाही.
तसं कधी कधी आपल्याला आवाज आवडतो, कधी कधी आपल्याला यांच्या बोटातली जादू आवडते, पण कधी कधी आपल्याकडून या लोकांची योग्य किंमत होत नाही. मला असं वाटतं आपल्याला सगळ्यांना यांचा आवाज आवडत असेल, यांची बोटं आवडत असतील, यांचा कंठ आवडत असेल, तर मला असं वाटतं आपण सगळ्यांना आपल्या माणसाची योग्य किंमत केली पाहिजे. विडाला दादा हो, मी नेहमी माझ्या कीर्तनामध्ये सांगत असतो, तुम्ही आम्ही भाग्यवान माणसं आहोत. दादा भाग्य भाग्यवान या करता आहोत कारण आपला जन्म या Maharashtra मध्ये झाला. भारताचे एक पंतप्रधान होते पंडित जवाहरलाल नेहरू. ते नेहमी त्यांच्या सभेमध्ये सांगायचे, ते म्हणायचे की तुमचा Maharashtra खूप भाग्यवान आहे. एका पत्रकारानं चलता चलता त्यांना प्रश्न विचारला, का हो साहेब, का आमचा Maharashtra भाग्यवान आहे? त्यावेळेस त्यांनी फार सुंदर उत्तर दिलं. ते म्हणले, तुमचा Maharashtra याकरता भाग्यवान आहे कारण या भारत देशामध्ये जेवढे संत जन्माला आले नाही तेवढे संत तुमच्या Maharashtra मध्ये जन्माला आले. पण ते पुढचं वाक्य फार सुंदर बोलायचे, ते मला फार आवडतं. ते म्हणायचे, या भारत देशामध्ये जेवढे संत जन्माला आले नाही तेवढे संत तुमच्या Maharashtra मध्ये जन्माला आले, पण Maharashtra तल्या लोकांना संत असताना कळाले नाही, गेल्यानंतर कळाले. अहो माझे माऊली ज्ञानोबाराय असताना कधी त्यांना कोणी शिव दिला नाही आणि आता शिवण्यासाठी आळंदीला गर्दी आहे. अहो असताना अंगावर वस्त्र मिळाले नाही आणि आता दोन दोन किलो चांदीच्या वजनाचा फेटा आहे. असताना माझ्या ज्ञानोबारायाला झोपायला जागा मिळाली नाही आणि आता झोपण्यासाठी चांदीचा पलंग आहे. अहो असताना लोकांनी कधी इंद्रायणीला शिव दिला नाही का तर इंद्रायणी बाटेल, आणि आता समाधीला पंचामृताची अंघोळ आहे. आणि ते पंचामृत ठेवण्यासाठी तांब्या पितळाची भांडी नाही तर चांदीची घागर, चांदीचं गंगालय, चांदीचं पंचपाळ आणि चांदीची पंचारती आहे. अहो असताना मुलं दोन दोन अडीच अडीच किलोमीटर अंतरावर माधुकरीसाठी गेली तर दगडा विटा मातीशिवाय त्यांना कधी काही मिळालंच नाही. आणि आता त्याच मुलांच्या दर्शनासाठी दोन दोन अडीच अडीच किलोमीटर अंतरावर रांगा आहेत. असताना या समाजानं माझ्या ज्ञानोबारायाला खापर मिळू दिलं नाही आणि आता सोन्याच्या ताटात नैवेद्य आहे. अहो असताना शिवला की पाप होत होतं, अहो असताना शिवला की पाप होत होतं आणि आता त्यांना शिवल्यावर माझं पाप निघून जात आहे म्हणून त्यांना शिवण्यासाठी आळंदीला गर्दी आहे. असताना या समाजानं माझ्या ज्ञानोबारायाला आई आणि बापाचं प्रेम मिळू दिले नाही. आता संपूर्ण जगाची मायबाप माझी ज्ञानराज माऊली झाली. अहो असताना पैठणला न्याय मिळू दिला नाही, आता आपल्यावर अन्याय झाला की आपण न्याय मागायला आळंदीला जातो.
असताना असताना माझी माऊली पहिल्यांदा पंढरीला निघाली तर आणू आणि पायानं माझ्या माऊलीनं पंढरीची वारी केली. अरे पाय उन्हामध्ये भाजत होते म्हणून वडाची पानं पायाला बांधली, पहिली पंढरीची वारी माझ्या ज्ञानोबारायानं केली. आणि आता माऊली पंढरीला निघाली तर सोन्याच्या पादुका चांदीच्या पालखीत आहेत, चांदीची पालखी चांदीच्या रथात आहे आणि चांदीच्या रथाला बैलजोड कोणाचा जुंपायचा म्हणून निलाव आहे आणि निलावामध्ये ज्याचा नंबर येईल त्याची बैलांसकट आळंदीमध्ये मिरवणूक आहे. बोला साहेब, काय दिलं या समाजाला लोकांनी, काय दिलं या समाजानं संत असताना? बोला, दिला तो केवळ त्रास. अहो मुक्ताबाईला भूक लागली म्हणून मुक्ताबाईनं एक दिवशी ज्ञानोबारायाला सांगितलं, दादा आळंदीमधून काहीतरी मला भिक्षा घेऊन या खायला. अरे ज्ञानोबारायानं आळंदीमध्ये गेले, आळंदीमध्ये जाऊन प्रत्येकाचा दरवाजा वाजवला. दरवाजा वाजवल्या बरोबर लोकांना ज्ञानोबारायाचा चेहरा पाहिला की ज्ञानोबारायाला बोलायला सुरू केलं, बाटलो आम्ही, अरे बाटली आमची आळंदी, संन्यासाची लेकरं आहेत तुम्ही, बाटवली आमची आळंदी, बाहेर व्हा आळंदीच्या, बंदी आहे तुम्हाला आळंदीमध्ये. काय वाटत असेल हो ज्ञानोबारायाला? मंडळी, त्या काळामध्ये त्या काळामध्ये आळंदीतल्या लोकांनी माझ्या ज्ञानोबारायाला एका टायमाचं अन्न मिळू दिलं नाही. आज त्याच आळंदीतल्या लोकांना ज्ञानोबारायाची आरती केल्याशिवाय दोन टायमाचं जेवण मिळत नाही. कधीतरी याचा विचार आपण प्रत्येकानं केला पाहिजे. कधीतरी एकदा आळंदीला जा माझ्या दादानो, जन्माला आलात ना, एकदा आळंदीला जा, तुमचं कपाळ ज्ञानोबारायाच्या समाधीवर टेकवा, तुमचं कपाळ ज्ञानोबारायाच्या समाधीवर टेकवा, प्रारब्ध बदलल्याशिवाय राहणार नाही तुमचं. असं म्हणतात की माणूस जन्माला आल्याच्या नंतर पाचव्या दिवशी सटवी त्याच्या कपाळावर त्याचं प्रारब्ध लिहिते. असं म्हणतात की माणूस जन्माला आल्याच्या नंतर पाचव्या दिवशी सटवी त्याच्या कपाळावर त्याचं प्रारब्ध लिहिते. पण तेच कपाळ जर तुम्ही ज्ञानोबारायाच्या समाधीवर टेकवलं ना तर सटवीनं लिहिलेलं प्रारब्ध सुद्धा बदलवण्याची ताकद माझ्या ज्ञानोबारायाच्या समाधीमध्ये. कधीतरी आळंदीला गेलं पाहिजे. अहो संत संत नेमकं म्हणायचं कोणाला? जीवनाचं निरीक्षण करून परीक्षण केलं तर चार वर्ग आपल्याला पाहायला मिळतात. एक वर्ग असा आहे जो साधारण आहे, दुसरा वर्ग असा आहे जो साधक आहे, तिसरा वर्ग असा आहे जो साधू आहे आणि चौथा वर्ग असा आहे जो संत आहे. नेमकं कोणाला म्हणायचं साधारण, कोणाला म्हणायचं साधक, कोणाला म्हणायचं साधू आणि कोणाला म्हणायचं संत? ऐका लक्षपूर्वक. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ आणि अहंकार हे सहा ज्यांनी केले धारण त्यांना म्हणायचं साधारण. हे सहा ज्यांनी ठेवले धाकात त्यांना म्हणायचं साधक. हे सहा ज्यांनी टाकले दून त्यांना म्हणायचं साधू आणि या सहाचा ज्यांनी केला अंत त्यांना म्हणायचं संत. विठ्ठला
विठाला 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 विठाला
विठ्ठल.
सेवेसाठी निवडलेला अभंग त्याच Maharashtra तल्या संतांचा आहे. काय त्या संतांचा परिचय सांगतो ऐका. विवेक ज्यांच्या घरी पाणी भरत होता, भक्तीचा वसा घेऊन जे कुटुंब वारकरी संप्रदायाच्या पावनभूमीमध्ये उदयाला आलेलं होतं, सातत्याने भविष्य काळावर दृष्टी ठेवून वर्तमान काळ चांगल्या पद्धतीने कसा जगायचा तुमच्या आमच्या सामान्य जीवाला ज्यांना समजावून सांगितलं, अज्ञानाचं खंडन करून ज्ञानाचं मंडन केलं आणि अंतकरणामध्ये शांती प्रदान केली, असे शांती ब्रह्म एकनाथ महाराज यांचा अवघ्या चार चरणाचा अभंग वारकरी संप्रदायाचा जो महामंत्र आहे त्या महामंत्राची विशेषत्वानं परिशीलनात्मक सिद्धी करताना आपल्याला यात पाहायला मिळतात. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
आपला जो संप्रदाय आहे तो वारकरी संप्रदाय आहे. या वारकरी संप्रदायाची सेवा करत असताना, या वारकरी संप्रदायाची साधना करत असताना नाथ महाराजांना या वारकरी संप्रदायाला एक महामंत्र दिला. त्या महामंत्राचं नाव काय? रामकृष्ण हरी. याची विशेषत्वानं परिशीलनात्मक सिद्धी आज या अभंगाच्या माध्यमातून नाथ महाराज आपल्या समोर करतात. माझं कीर्तन थोडं लक्षपूर्वक आहे का? माझी भाषा तर कळते ना तुम्हाला? भाषा कळते ना? भाषेत तर काही बदल वाटत नाही ना? भाषे भाषेत पण फरक आहे. तुमच्याकडली ऐरणी भाषा आहे, आमचे रवी गुरुजी नेहमी बोलत असतात महाराज, तुमच्याकडली भाषा वेगळी, आमच्याकडली वेगळी, त्या लातूर जिल्ह्यातली जरा अजूनच वेगळी आहे. एकदा कीर्तनाला गेलो, तास दोन तास लवकर गेलो, तिथले सरपंच उपसरपंच सगळे माझ्याकडे आले आणि मला काय म्हणले माहितीये? महाराज बऱ्या झाल्या बऱ्या झाल्या तुम्ही लवकर आल्या. म्हणलं गडबडीत मी साडी घालून तर नाही ना गेलो, खाली बघितलं, पण तेवढ्यात कळायला इकडची भाषाच असली आहे. बरं, सोप्या पद्धतीत आहे की नाही भाषा समजते बुवा माझी तुम्हाला. हे बघा, मी लय अवघड कीर्तन सांगत नाही. मी इथं तुम्हाला घटन मटन पटन रज्जन सरपण ख्यातेन सत्ख्यातेन असत्ख्यातेन पूर्वमीमांसन उत्तरमीमांसन सांख्यन गौतमन कानादनन आबिर्वशनेन विक्षेपण आवरणन मोक्षण अपरोक्षनाशन परोक्षनाशन अनंत व्याप्ती असल्या भानगडीत पाडणार नाही. सोप्या पद्धतीत माझे शब्द तुमच्या हृदयापर्यंत कसे पोहोचतील याचा प्रयत्न करणार. सोप्या पद्धतीत कीर्तन कळत असेल तर कशाला चुकाट्यात हात घालायचा आहे? सोप्या पद्धतीत कळतंय तर कशाला अवघड बोलायचंय? आमच्या काही काही लोकांना लय अवघड बोलण्याचा नाद आहे महाराज. आमचा एक मित्र आहे गुरुजी, त्याला साहित्यिक बोलण्याचा नाद आहे. त्याला एक दिवशी मी म्हटलं, का रे माझ्या कीर्तनाला तर येणार होता, तू आला नाही. तो महाराज तो मला म्हणला, महाराज त्याचं काय आहे ना, मी तुमच्या कीर्तनाला निघालोच होतो, परंतु मी माझ्या द्विचक्री यानावरून मार्गाक्रमण करत असता माझ्या द्विचक्री यानाचा जो वर्तुळाकार भाग आहे आणि त्याच्यामध्ये हवा संग्रहित करणारा जो रबरी भाग आहे, त्या रबरी भागाला मैवरील पाषाणाने सचित्र केल्यामुळे त्याच्यामधील हवा नावाचा पदार्थ मल आकाशामध्ये विलीन झाला, करिता आम्ही कीर्तनाला येऊ शकलो नाही. म्हणलं गायबाने पंक्चरमन, पंक्चर म्हणल्यावर कळत असेल तर मैवरील पाषाणाचं चित्र काय करायचं गरज आहे. सोप्या पद्धतीत कीर्तन कळत असेल तर माणसानं जास्त अवघड बोलायचं नाही. माझं कीर्तन चालता बोलता होणार आहे, माझं कीर्तन खंडन मंडन होणार आहे, माझ्या कीर्तनामध्ये रॅपिड फायर होणार आहे. प्रत्येकाला विनंती आहे, जी महिला शेवटपर्यंत योग्य उत्तर देईल तिला शेवटी एक सोन्याचं नाणं देण्यात येणार आहे. प्रश्नाचे उत्तर फक्त मला योग्य मिळाले पाहिजेत. महिला मंडळ चला माझ्यासोबत बोलत बोलत कीर्तन करा. वारकरी संप्रदायाची तुम्ही आम्ही सगळेजण साधना करतो, गोष्ट बरोबर आहे. मग जर वारकरी संप्रदायाची तुम्ही आम्ही साधना करत असू तर मला सांगा महिला मंडळ, आपल्या या वारकरी संप्रदायाची स्थापना कोणी केली हो? कोण म्हणलं शाहरुख खान? कोणी केली? आ तुकाराम महाराज, नामदेव महाराज. चला, एकानं तुकाराम महाराज सांगितलं, एकानं नामदेव महाराज सांगितलं. हा प्रश्न एका नाण्यासाठी होता, तुम्ही तो प्रश्न हरलेला आहात, म्हणून माझं नाणं माझ्याकडे सेव्ह आहे, माझं नाणं माझ्याकडे सेव्ह आहे. शेवटी जो ज्याचा विजय होणार त्याला ते मिळणार आहे. महिला मंडळ, वारकरी संप्रदायाची स्थापना कोणी केली याचं सुंदर उत्तर आहे. विचारलं ना तुम्हाला वारकरी संप्रदायाची स्थापना कोणी केली? अहो सरळ एखादा प्रश्न विचारू शकतो ना आपल्याला, का हो तुम्ही नामचिंतन करता, तुम्ही सप्ताहाला जाता, तुम्ही वारीला जाता, मग ज्या वारकरी संप्रदायाची तुम्ही साधना करता त्या संप्रदायाची स्थापना कोणी केली? सरळ सरळ आहे. त्या वारकरी संप्रदाय.
आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, आदिनाथ गुरु,
आदिनाथ आदिनाथ गुरु सकळ सिद्धाचा आदिनाथ गुरु,
आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, आदिनाथ गुरु.
आदिनाथ गुरु सकळ सिद्धाचा आदिनाथ गुरु.
ओ मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य,
मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य,
मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य,
मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, मच्छिंद्राने बोध, मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, मच्छिंद्राने बोध, मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, मच्छिंद्राने बोध, मच्छिंद्र हो हो.
वा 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 वा. असे फिट प्रमाण देणारी माणसं असले की कीर्तन महाराज मस्त चालतं, आनंद वाटतो कीर्तनामध्ये. कीर्तनामध्ये साथ पाहिजे महाराज, नाही तर कधी कधी कीर्तनातली साथ एवढी वाईट भेटती त्याच्यापेक्षा कोरोनाची बरी वाटती. माझ्या काल्याच्या कीर्तनात मी एकदा अभंग घेतला होता, रंगनी रांगत गुलगुला बोलत, रंगनी रांगत गुलगुला बोलत. मागचे सगळे म्हणत होते रंगनी रांगत गंगुला बोलत. फिट प्रमाण पाहिजे. मग वारकरी संप्रदायाची स्थापना कोणी केली तर कोणी केली? आदिनाथ उमा बीज प्रगटले. आदिनाथानं म्हणजेच भगवान शंकरानं केली. एका जनार्दनी वैष्णव शिरोमणी
शिरोमणी महादेव.
या वारकरी संप्रदायाची स्थापना आदिनाथानं भगवान शंकरानं म्हणजे आदिनाथानं केली. आदिनाथानं या वारकरी संप्रदायाची परंपरा कुठपर्यंत आणली हो? आदिनाथ उमा बीज प्रगटले, मचिंद्रा लादले, मचिंद्राने बोध गोरक्षाश्री केला, गोरक्ष वळाला, गहिनी प्रसादे आणि ज्ञानदेवासार. वारकरी संप्रदायाची परंपरा आदिनाथानं सुरू केली तर ज्ञानोबारायापर्यंत आणून पोहोचवली. पण ज्ञानोबाराय असे संत आहेत, ज्ञानोबारायानं वारकरी संप्रदाय अंतकरणामध्ये नाही ठेवला. मग
प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्माचे,
प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्माचे केले.
राम जनार्दनी चरणी मस्तक ठेविले.
राम जनार्दनी चरणी मस्तक ठेवे.
हे आरती ज्ञान राजा
ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेवती साधू संत मनु वेधला माझा.
विदला
वारकरी संप्रदायाची स्थापना आदिनाथानं केली आणि आदिनाथापासून परंपरा सुरू झाली ज्ञानोबारायापर्यंत. ज्ञानोबारायानं ते ज्ञान स्वतःजवळ नाही ठेवलं, सगळ्यांसमोर प्रगट केलं. प्रगट गुह्य बोले. मग जर वारकरी संप्रदायाची स्थापना भगवान शंकरानं केली म्हणजे आदिनाथानं केली, बरं महाराज, मग वारकरी संप्रदायाची स्थापना भगवान शंकरानं केली तर या वारकरी संप्रदायाची साधना करण्यासाठी भगवान शंकरानं आपल्याला एक मंत्र दिला. बघा मंत्र कोणता?
हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जेवाचा तया मोक्ष, म्हणती जेवाचा तया मोक्ष, म्हणती जेवाचा तया मोक्ष.
हरी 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 मंत्र शिवाचा, म्हणती देवाचा तया मोक्ष, म्हणती देवाचा तया मोक्ष, म्हणती देवाचा तया मोक्ष,
तया मोक्ष, तया.
तया मोक्ष.